नमस्कार, मी शाहिद खेरटकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी. चिपळूणात पूर्व वैमनस्यातून धारदार हत्याराने वार करत 5 जणांना जखमी करणारा आरोपी पोलिसांच्या ताब्यात. काही महिन्यांपूर्वी झालेला वाद पुन्हा एकदा उफाळून आला आणि त्याच रागाच्या भरात धारदार हत्याराने तब्बल 5 जणांवरती सपासप वार करून त्यांना रक्तबंबाळ करणारा आरोपी युवराज शंकर पवार हा पोलिसांच्या ताब्यात आहे. ही घटना सोमवारी रात्री 11 वाजता शहरातील बहादूरशेख नाका परिसरात घडली. या प्रकरणी संशयित आरोपी युवराज शंकर पवार याच्यावरती गुन्हा दाखल करून पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. यामध्ये संकेत शंकर उतेकर, श्रीराम धोंडू झगडे, सागर राजेंद्र चिंदरकर, प्रकाश भगवानराव मोरे आणि तन्वीर खेरडकर हे 5 जण जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. युवराज पवार व फिर्यादी संकेश विश्वास उतेकर यांच्यामध्ये काही महिन्यापूर्वी वाद झाले आणि त्याचा परिणाम म्हणून ही घटना घडली आहे. तुर्तास तरी आरोपी युवराज पवार याला भारतीय कायदा अन्वये 118(1) व 352 नुसार युवराज पवार याच्यावरती गुन्हा दाखल करत तात्काळ पोलिसांनी ताब्यात घेतले आहे आणि अधिक तपास चिपळूण पोलीस करत आहेत.